हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी मी भाग्यश्री. तर चला, welcome आहे आपलं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला इथलं नवीन लोकेशन बघून कळालंच असेल की मी कुठे आलेली आहे. तर तुम्हा सर्वांना कोणाकोणाला कळालं नक्की मला कमेंट करून सांगा. नसेल कळालं तर मी सांगते आणि मी सांगणारच आहे, नाही जरी माहीत असलं तरी. तर मी इथं आलेली आहे माझ्या बहिणीकडे. माझ्या बहिणीकडे आलेली आहे मी, कारण की ते मला भरपूर दिवसापासून म्हणत होती की ताई घरी चल, घरी चल, घरी चल, घरी चल, दोन तीन वर्षापासून. पण मी काही गेली नव्हते एक दोन वेळेस पण. मग म्हटलं चला आता ह्यावेळेस एक निरोप पण पाठव आलेला आहे की मला सांगत होती की तुला ते म्हणे की तिला काही जास्त फोर्स करू नको, तिला काही म्हणू नको, कारण की ती जर आपल्या घरी आली ना तिला उंदीर खातो म्हणे, ती आपलं नवीन घर बांधल्यावरच येणार म्हणे. तर असा टोमणा पाठवला त्यांनी. तर म्हटलं जाऊ दे, आता आलेली आहे मी, पिलूच्या शाळेला सुट्ट्या पण आहे आणि म्हटलं तर चला आता सुट्ट्या आहे, त्यानिमित्ताने आईवडिलाकडे होती, त्यानिमित्ताने कुरडई पापड वगैरे बनवून घेतलं. पण तांदळाचे पापडा बाकी होता करायच्या. तर ती म्हणे इथं काही करत बसू नको म्हणे, पा तांदळाचे पापड्या मी तुला घरून हे करते म्हणे, तू तू चल म्हणे. मग म्हटलं नको गं, म्हटलं करते म्हटलं मी इथं थोडंफार केलं बाकीचं. पण ती म्हणे मी आहे ना म्हणे द्यायला, तू कशाला हे करते म्हणे, चल म्हणे मी तुला पापड्या वगैरे देते, जे जे काय असेल माझ्याकडं थोडं थोडं. मग मी तरी नाही म्हणून तर तिनं मला खूप फोर्स करून नेलं.
आणि जो काही मी तुम्हाला सांगितला निरोप की तिचे मिस्टर म्हणाले तिला काही जास्त फोर्स करू नको, ती तिच्या मनाने आली तर बरी म्हणे, नाही तर आपलं घर बांधल्यावर येईल होती. कारण की त्यांचं घर तर शेतात आहे ना, गावामध्ये गावामध्ये तर आता तिथं घरात माल वगैरे येत असतो. तर मला उंदरांची फार भीती वाटते. एक वेळेस मी त्यांच्या इथं गेली होती ना, तर त्यांच्या इथं उंदरं वगैरे बघितले, मला रात्रीची झोपच नाही आली. लगेच मग मी एक दोन एक किंवा दोनच दिवस थांबले आणि दुसऱ्या दिवशी पळाले. तर ते म्हणत होते तुझी बहीण एकच वेळेस आली म्हणे आपल्या घरी आणि लगेच चालले गेली म्हणे, तोपर्यंत ती ना मस्त म्हणे आपलं घर बांधणं झाल्यावरच तिला बोलवायचं म्हणे, किंवा त्या तोपर्यंत येतील म्हणे त्या, असं काय सांगत होते वाटतं, बोलत असं आता म्हणजे. आणि माझा थोडा प्रॉब्लेम पण चालू आहे ना, त्याच्यामुळे मी ना कुठं जास्त येत जात नाही आहे. आणि मी एक दोन वेळेस आता येणार पण नव्हते, पण काय करणार, एक मागच्या वेळेस एकदा आजारी एक्सपायर झाली होती त्यावेळेस आली होती आणि आत्ता आली मी ह्या उन्हाळ्यामध्ये. तर अशी गोष्ट होती. तर तुम्ही बघू शकता. तर असं निरोप पाठवल्यामुळे म्हटलं आता चला जाऊ द्या, आलीच आहे तर मग आता भेटूनच जाते म्हटलं सगळ्यांना. तर आता मी इथं माझ्या बहिणीच्या घरी आलेली आहे. तर ती धुत होती कपडे वगैरे, तर म्हटलं चला तिला थोडीफार मदत करावा, जेणेकरून म्हणजे तिलाही थोडं बरं वाटेल किंवा आपल्याला पण चांगलं वाटेल थोडंफार काही जर केलं तर. ती काही मला म्हणत होती ताई नको धुवू नको धुवू नको धुवू, पण मीच म्हटलं नको. तर मीच तिला इथं कामामध्ये मदत करत होती. तुम्ही बघू शकता. म्हटलं तू धु धुवून दे, मी पिळून वाळू घालते तेवढंच म्हणजे. आणि ढगाळाचे दिवस आहे ना, ढगाच्या दिवसामुळे ना कपडे फार वाळायला खूप प्रॉब्लेम होतो माहिती आहे का. आणि इथं ना आम्ही हे काम करत असताना एक मुलगा आला होता आणि खूप छान अशी कॉमेडी चालू होती. तर ते काय तर ते तुम्ही सगळ्यांनी समोर नक्की बघा आणि संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ती कॉमेडी ऐकून पण हसू आले की नाही आले नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अशीच कॉमेडी करत असता का नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
आय कार्तिक, वय ना चड्डी घालून ये ना, वय ना घरी. हाय भोंगळ्या कार्तिक, चड्डी घालून ये वय घरी, वय घरी पटकन.
कधी बोलतील का येडे कुणी करतो.
चड्डी घालून ये बाय.
मुंग्या चावत ना आता मामाला चांगला कडक कडक पप्प्या घेता म्हणा.
<laughs>
हा, बरोबर आहे ना.
लक्षी क्या बोल रही? तो तो मामाच्या कडकड पप्प्या घेऊन मुंग्या. <laughs> कडा कडक.
बरोबर है ना, अब ये लीम की वजह से मुंगे होते लिंबोळा ऐसे मालूम.
इथं ना एक मुलगा होता बरं का, आणि तो खेळायला आलेला होता. तर त्यांनी ना पॅन्टच घातलेली नव्हती. आम्ही सगळे त्यांना बोलत होतो की पिल्लूचे पप्पा, मी, स्वरूप, असं आम्ही सगळेजण बोलत होतो घरी त्याला की पॅन्ट घालून ये, पॅन्ट घालून ये, पॅन्ट घालून ये. तरी त्यांना माझी बहीण त्याला बोलली म्हणे, अरे बाळा पॅन्ट घालून ये. आणि त्यांची त्यांना लिंबाचं झाड आहे, त्याला लिंबोळ्या असतात. तर त्या लिंबोळ्याच्या आणि ना एवढ्या भरपूर मुंग्या अशा निघतात ना, एक लाल लाल घेरड्यासारख्या मुंग्या निघतात. आणि तो मुलगा डायरेक्ट तसंच बिना पॅन्टीचा हिंडत होता. तर आम्ही सगळे त्याला बोलत होतो की अरे बाळा चड्डी घालून ये, चड्डी घालून ये. शेवटी ना कदरून ही त्याला बोलली की म्हणे अरे चड्डी घालून ये म्हणे, नाही तर तुझ्या मा मामाच्या कडाकड पप्प्या घेऊन म्हणे मुंग्या. <laughs> तर असं तुमच्या इथं पण असं काम कॉमेडी होती का, किंवा तुम्ही पण कधी कधी असं बोलता का, नक्की कमेंट करून सांगा. तर कॉमेडीचा विषय होता बरं का, एवढं कोणी सिरियसली घेऊ नका. आणि काय तुम्हाला माझ्या बहिणीचं संपूर्ण घर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता तिथे माझी बहीण कपडे वगैरे धुत आहे आणि मी तिकडं वाळवत आहे, कारण की आता ना पावसाळ्याचे दिवस तर नाही आहे, पण हेच असं ढग वगैरे येतं तर नुसतं रपरप आलं ना एक, आणि दुपारी दोन अडीचलाच एवढं आभाळ वगैरे भरून येतं ना, तर कपडे सुकू द्यायला काही लगे त्याला हे सुद्धा डायरेक्ट ऊनही राहत नाही आणि हवाही राहत नाही का, म्हणजे हडकणार तरी कसे कपडे. म्हणून मग म्हटलं चला तिला थोडीशी मदत करू, जेणेकरून म्हणजे थोडंफार तेवढंच अर्धा तास वाढवतो किंवा पंधरा वीस मिनटं कमी होतात ना. तर मग मी तर अशा प्रकारे तिला थोडीफार मदत करत होती. तर तुम्ही पण एकदा आमच्यासोबत फराळाचं करायला. तर आमचा आजचा मस्त ब्लॉग तुम्हाला कसं वाटला? नमस्कार, हे बघा माझ्या बहिणीने खिचडी बनवलेली आहे.
पुरती नहीं हो वो तेरा बाप माँ हाँ लेना खेल मुझे कसा खेलता हूँ ये पुरती नहीं ना रे रस्सी है.
थोड़ी तिकट होती का?
हाँ
तिकट होती क्या? का तुको देख ना.
क्यों
तिखट नहीं है, तिखट थोड़ा ज्यादा डाला मैंने.
क्या बोला उसको मोबाइल ऐसा कर दो तो
तिखट नहीं है, शक्कर लगी थी फिर उसको हलाना पड़ता जरा पानी डाल के पतला होगा ऐसा थोड़ा. ए हलाओ किसको थोड़ा.
क्या? हाँ हलावा सब बहुत घट हो गया,
हाँ हलाए चलता फिर.
तेल कठीण बहुत
पाव पर पैर ऊपर करना ऐसा सवाल पैर पर बैठ
तू यही पे साय पर साय का
मलाई में.
मैं बैठ मैं बोलती देखो बैठ.
वो घे.